नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर मी आत्ताच आलेले आहे मॉलमधनं घरी. थोडंफार सामान घ्यायचा होता, तर तिकडे गेले होते मी आणि तिथला व्हिडिओ देखील शूट केलेला आहे. ह्या व्हिडिओच्या पुढे थोडीशी क्लिप जोडलेली आहे. आणि घरी येऊन बघते तर पाऊस आला होता, म्हणजे तिकडं कोण्यामध्ये पाऊस नव्हता आणि एक किलोमीटर अंतरावर इकडे पाऊस झालेला आहे. तर इकडे साचले होते पाणी. आम्ही आत्ता काल परवा दिवशी मुरुम पांगून घेतला होता. तर आम्ही आलो होतो मॉलमध्ये, कारण की पिलूला घ्यायचे थोडेसे ड्रायफ्रूट्स. तर थोडेसे ड्रायफ्रूट्स वगैरे घेतले, कारण तिच्या कारण की तिच्या स्कूलमध्ये म्हणजे आपण जे स्नॅक्स टाईम असतो त्यावेळेसला थोडं थोडं नाश्ता द्यावा लागतो त्यावेळेस, त्यामुळे मी घेतलं थोडेसे सामान. आणि हा जो मॉल आहे तो आहे आमच्या म्हणजे गावापासून दीड किलोमीटर अंतरावरच, म्हणजे कुकाणा येथे. तर आता घरी जाता जाता हे सामान घेतलं आणि आता आम्ही जाणार आहोत घरी. समोर मुरुम पसरवून घेतला होता आणि इकडे झाले खड्डे, त्यामुळे इकडे साचले पाणी. आता हे पाणी देखील काढून द्यावं लागणार आहे, कारण की काय झालं आहे, आम्ही ह्या साईडचे जे झाडे लावले होते त्या झाडांमुळे ही जी बाजू आहे वरची ही झाली वरती आणि खालची बाजू झाली आहे खाली, त्यामुळे तिकडे पाणी साचायला लागलं आणि मध्ये त्या चिखलामध्ये ट्रॅक्टरची ये जा झाली, त्यामुळे जरासा म्हणजे चिकचिक झाली सर्व दरवाजामध्ये इकडे तिकडे. आणि आमच्या जास्वंदाला बघा आता ही किती छान छोटी छोटी कळ्या आलेल्या आहेत जास्वंदाच्या. आणि आता ह्या कळ्या दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी ना एकदम अशा फुलत्यात आणि जे फुल सुकले तर ते असं गळून जाते चार सहाच्या दरम्यान, समजा चार वाजेपर्यंत चांगलं दिसते, फ्रेश दिसते, नंतर गळून जाते. तरी अजून एक फुलं आपल्याला बघायला, हे एक फुल काय
कसं?
हे रुमाल मला सांगू घ्यायचं.
नाही नाही वाळणार नाही आता, वाळणार नाही आहे. आज आमच्या वेदांतीने घातले होते दोन जिट्टू आणि त्यामुळे तिचे केस जास्तच वर तरंगले, कारण तिचे केस मुळातच कुरळे आहेत आणि मी ते वाढवते, त्यामुळे ते थोडेसे वरती दिसते. तर चालू आहे विचार ते कट करावं की तसेच ठेवावं, कारण एवढे हे पण व्यवस्थित वाटत नाही त्यामुळे. तर आणि आत्या मामा जाणार आहेत पंक्तीला जेवायला, कारण की आमच्या गावामध्ये सप्ताह असल्यामुळे पंगत असती, तर गावकऱ्यांना जेवायला असते, पंगत असती. तर इकडे आमच्या जवळ शेजारीच आहे ते, तर ते मळ्यामध्ये गेले आहेत राहण्याला राहण्यासाठी, तर तिकडे आहे त्यांची पंगत. तर आत्ता आत्या मामा ते जाणार आहेत आणि हे गेले आहेत मळ्यामध्ये दा दादाला आणायला, कारण की दादा गेले होते मळ्यामध्ये आमची दा कोणीतरी राखण म्हणून लागते डाळिंबासाठी, तर दादा तिकडे गेले होते. तर इकडे गायांना आत्ताच घास वगैरे आणला होता आणि ही घरी नसल्यामुळे त्यांचं शेण झाडून वगैरे राहिलं होतं, त्यामुळे इकडे जरा व्यवस्थित दिसत नसेल. आमच्या गावामधनं म्हणजे जे पारण करते बसलेले आहे, जे पारणाला जी मंडळी बसते, छोटी छोटी मुलं किंवा ऐकण्यासाठी ज्या बायका वगैरे बसतात, तर ते देखील त्यांना इथनं, कारण लहान मुले किंवा जे म्हातारे माणसं असतात ते तर त्यांना काही गाड्या वगैरे येत नाही चालवता वगैरे, तर त्यांच्यासाठी गाड्यांची सुविधा केली जाते. आणि त्यांना जेवणासाठी जे जेव ज्यांची पंगत असती तर ते दोन पिकअप म्हणतात, तर ते पिकअप ते दोन पिकअप पाठवतात पंक्तीवाले माणसं. आणि ज्यांच्या घरी प पंगत असते, संतपूजन पंगत वगैरे जे म्हणतात ते, आणि मग ते छोटे छोटे मुलं किंवा जे पारण्याला बसणारे ज्यांना जसं ॲडजस्ट होईल ते तसे तशा गाड्यांनी जातात. तर आत्ताच गेलेल्या आहेत गाड्या वगैरे. तर आणि कसं गावामध्ये सप्ताह वगैरे असला तर वातावरण कसं एकदम असं फ्रेश वाटतं, कारण म्हणजे पूर्ण गावामध्ये एकतर माईक लावलेला असतो आणि त्यामध्येच चालू असतं आपला म्हणजे देवाचे नामस्मरण वगैरे, हरिपाठ, तर एकदम मस्त फ्रेश वाटतं. तर चला, असा होता आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.